अरे आलोय बाबा, मामाची गाठ घ्यायला आलो. लय दिवस झालं जरा मामाची गाठ नाही घेतली, म्हणलं मामाची गाठ भेट घ्यावा जरा मामाची आजोबाची.
हा, आईला लग्न कधी करतोय मग?
आयला लग्न करू की मामाची पोरगी आजोबा म्हणले मला देत मामाची पोरगी, मामाचीच पोरगी करणार आहे.
नक्की देणार आहे का नाही?
अरे हे कशाला आला आता पिसळ? अरे तुला नाही आमंत्रण नाही काही.
मामा म्हणजे मामा यायचं पण नाही मी काय राव, खुर्ची बिर्ची देतो एखादं.
तुला खुर्ची, तुझी जागीरदार आहे का अधिकारी आहे का कलेक्टर झाला काय?
आयला म्हणजे आयला मामा कामाला लागलोय की राव मी.
अरे नीट उभा राहा, तुझा अवतार आणि काय अरे तुला बास मग कुत्री फित्री भुकली का तुला जाण रस्त्याने?
म्हणजे आता माझी पार कुत्र्यात गिनती करता का तुम्ही?
नाही नाही, कुत्री भुकत येत असल्या माणसांना.
मामा पोरगी दिली नाही ना तुला मला मी जावतो आता बासा काय तुझ्या
अय मी ग नव्वदनी
धावतो तुम्हाला मी.
अय हातपाय मोडून नको घेऊ, नाही ती परत तुझी आई मला माया नावाने बसायची दात खडे खात. अरे दमानी दमानी.
नाही नाही धावतो ना तुम्हाला. मामा तर आज नाही ना नांगा टेचला मला काही पठ्ठ्याचं नावच बदलून ठेवायचं. मामा मामा टाकणार आहे आता मी. आता तारीख जरा जवळची जरा, आणि तुम्ही बुंदी खायला या.
आणि खात क्या लग्नात तरी कपडे चांगले.
कशी जिरवली मामाची. हा.